नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक. हा जर व्हिडिओ तुम्ही फर्स्ट टाइम बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, जास्त वेळ न व्यर्थ घालता आपण एक महत्त्वाच्या अपडेटबद्दल बोलूयात. बघा, आता सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक नवीन कॉलेज ॲड झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं बजेट असेल असे विद्यार्थी ॲडमिशन करू शकता. एक 3 टाईम फीस म्हणजे समथिंग 24 ते 25 लाखामध्ये ॲडमिशन होईल. आणि महाराष्ट्रामध्ये जरी बजेट नसेल, आता बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे, आधी 10 तारीख ही कट ऑफ डेट होती, आता 20 तारीख कट ऑफ डेट झालेली आहे. म्हणजे आज 16 तारीख आहे, एक 4 दिवस बाकी आहेत, म्हणजे 20 तारखेनंतर कुठेही ॲडमिशन होणार नाही, हे आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. जर महाराष्ट्रामध्ये बजेट नसेल तर बाकी ठिकाणी कुठे, बाकी कर्नाटकामध्ये सुद्धा ॲडमिशन होऊ शकते, MPमध्ये सुद्धा ॲडमिशन होऊ शकते आणि पंजाबमध्ये होऊ शकते, उत्तराखंडला होऊ शकते. सर्व कमी कमीत खर्चामध्ये जर म्हटलं तर उत्तराखंड, पंजाब आणि UP अशा ठिकाणी कमीत कमी खर्चामध्ये with hostel mess all inclusive admission होतं. जर ज्या विद्यार्थ्यांना वर्ष व्यर्थ घालायचं नसेल, 113 प्लस स्कोअर आहे आणि ॲडमिशन हे कन्फर्म पाहिजे असेल, महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन झालं नाही किंवा होत नसेल किंवा बजेट नाही, जास्त पॅकेज जात आहे आणि महाराष्ट्रातले खूप जास्त विद्यार्थी आहेत अशा कॉलेजला जिथे ॲडमिशन घ्यायचं असेल तर सर्व गोष्टी ह्या व्यवस्थित करायच्या असतील तर हो, कन्फर्मली आपण ॲडमिशन करून देऊ शकतो. फक्त खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व नंबर आहेत, कॉल करा आणि तुमच्या ॲडमिशनची सीट आहे ही कन्फर्म ॲडमिशन करू शकता. फक्त तुम्हाला निर्णय लवकर घ्यावा लागेल. जर महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायचं असेल तर वेल अँड गुड, काही प्रॉब्लेम नाही आहे. बाहेर राज्यात ॲडमिशन घ्यायचं असेल तर प्रत्येकाची डेट ही ठरलेली आहे. जसं पंजाब आहे तिथे सुद्धा तुम्हाला 19 तारखेला फिजिकली तिथं राहावं लागेल. जसं कर्नाटक आहे तसं 17 तारखेला म्हणजे उद्याच तिथं प्रेझेंट राहावं लागेल. जसं MP आहे तिथे सुद्धा तुम्हाला प्रेझेंट राहावं लागेल. असे हे जे आहेत फिजिकली राऊंड आहेत आणि ऑफलाईन पद्धतीने राऊंड होणार आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर फक्त लवकरात लवकर कॉल करून डिसिजन जे आहे ते निर्णय थोडासा लवकर घ्यावा लागेल. हा SC, ST, OBC, other category 113+ आणि ओपन EWS असेल तर 144+ मार्क्स आपल्याला लागतील. ओके, खरंच हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी नवीन अपडेट येईल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.